मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या देशातील न्यायव्यवस्था आणि सामाजिक नात्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही अनेकदा बातम्यांमध्ये वाचलं असेल की लग्नाचं खोटं आश्वासन देऊन बलात्कार केला, पण जर तक्रार करणारी महिला आधीच विवाहित असेल तर अशा वेळी तो बलात्काराचा गुन्हा ठरतो का? नुकतंच सर्वोच्च न्यायालयाने यावर एक ऐतिहासिक आणि अत्यंत कडक टिप्पणी केली आहे. न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना आणि उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठाने फौजदारी कायद्याच्या गैरवापराबद्दल जी चिंता व्यक्त केली आहे ते आज प्रत्येक सुजाण नागरिकानं समजून घेणं महत्त्वाचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच निकालाचे सर्व पैलू समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय thet vastav. सर्वात आधी समजून घेऊया की नेमकं प्रकरण काय होतं. हे प्रकरण एका महिला वकिलाशी संबंधित आहे. तिने तिच्याच एका सहकारी पुरुष वकिलावर आरोप केला होता की त्याने तिला लग्नाचं आमिष दाखवलं आणि तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले, मात्र नंतर त्याने लग्नास नकार दिला, म्हणून तिने बलात्काराचा गुन्हा दाखल केला. पण या केसमध्ये एक मोठा ट्विस्ट होता. ज्या काळात हे संबंध सुरू होते त्या काळात ती महिला आधीच विवाहित होती, म्हणजे तिचं पहिलं लग्न झालेलं होतं आणि तिचा घटस्फोटही झाला नव्हता. जेव्हा हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं तेव्हा कोर्टाने विचारलं, जर तुम्ही आधीच विवाहित आहात तर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीशी लग्न कसं काय करू शकता? इथूनच या केसला एक वेगळं वळण मिळालं आणि कोर्टानं कायद्याचा गैरवापर करणाऱ्यांना चपराक लगावली. मित्रांनो, कायद्यात पात्रता नावाचा एक शब्द असतो. सुप्रीम कोर्टाने यावर खूप भर दिलाय. कोर्टाने म्हटलंय की हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न नुसार जर तुमची पती किंवा पत्नी हयात असेल तर तुम्ही दुसरं लग्न करू शकत नाही. जर तुम्ही कायदेशीररित्या दुसरं लग्न करण्यासाठी पात्रच नसाल तर समोरच्या व्यक्तीने दिलेलं लग्नाचं आश्वासन हे कायद्याच्या नजरेत टिकूच शकत नाही. कोर्टाने स्पष्ट भाषेत सांगितलं की जेव्हा तुम्हाला माहीत आहे की तुमचं लग्न होऊ शकत नाही तेव्हा त्या आश्वासनाचा आधार घेऊन तुम्ही बलात्काराचा गुन्हा दाखल करू शकत नाही. हे केवळ नातं बिघडल्याचं लक्षण आहे, गुन्ह्याचं नाही. कोर्टाच्या मते हे कन्सेशनल रिलेशनशिप म्हणजे परस्पर संमतीने ठेवलेले संबंध आहेत जे नंतर कडू झालेले आहेत. या निकालात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोर्टाने व्यक्त केलेली नाराजी. न्यायमूर्ती म्हणाले की आजकाल फौजदारी न्यायव्यवस्थेचा वापर वैयक्तिक सूड उगवण्यासाठी केला जातोय. जेव्हा दोन प्रौढ व्यक्ती संमतीने नात्यात राहतात आणि नंतर काही कारणाने त्यांचं नातं तुटतं तेव्हा रागाच्या भरात बलात्कारासारखे गंभीर गुन्हे दाखल केले जातात. यामुळे काय होतं तर ज्या व्यक्तीवर आरोप झाले त्याचं संपूर्ण आयुष्य, करिअर आणि सामाजिक प्रतिष्ठा एका झटक्यात मातीला मिळते. कोर्टाने स्पष्ट केलंय की बलात्कार हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे आणि त्याचा वापर कोणाला तरी धडा शिकवण्यासाठी किंवा ब्लॅकमेल करण्यासाठी करणं हे कायद्याच्या मूळ उद्देशाला हरताळ फासण्यासारखं आहे. आता तुम्ही म्हणाल की लग्नाचं आश्वासन देऊन फसवणूक करणं चुकीचं नाही का? नक्कीच चुकीचं आहे, पण त्याला बलात्कार म्हणावं का हा मुख्य प्रश्न आहे. सुप्रीम कोर्टाने याआधीही अनेक निकालांमध्ये म्हटलेलं आहे की लग्नाचं वचन न पाळणं आणि बलात्कार करण्यासाठी लग्नाचं खोटं नाटक रचणं यात फरक आहे. जर एखाद्या महिलेला सुरुवातीपासूनच माहीत असेल की हे लग्न शक्य नाही, जसं की या केसमध्ये ती आधीच विवाहित होती, तर तिथे तिची संमती ही फसवणुकीतून मिळवलेली संमती ठरत नाही. ती संमती स्वइच्छेने दिलेली मानली जाते. त्यामुळे नात्यात झालेला कोणताही वाद हा फौजदारी गुन्हा नसून तो एक दिवाणी किंवा वैयक्तिक प्रश्न असू शकतो, असं कोर्टाला सुचवायचंय. या निकालाचा समाजावर काय परिणाम होईल? खरं तर हा निकाल अशा लोकांसाठी एक चेतावणी आहे जे कायद्याला खेळणं समजतात. यामुळे खऱ्या अर्थानं अन्याय झालेल्या महिलांना न्याय मिळण्यास मदत होईल, कारण कोर्टाचा वेळ अशा फेक केसेसमध्ये वाया जाणार नाही. दुसरं म्हणजे पुरुषांच्या संरक्षणासाठी हा एक महत्त्वाचा आधार ठरला आहे. कायद्याचा समतोल राखणं खूप गरजेचं असतं. जर कायदा एका बाजूने झुकलेला असेल तर समाजात भीतीचं वातावरण निर्माण होतं. सर्वोच्च न्यायालयाने हे सिद्ध केलंय की न्यायदेवता केवळ आरोपांवर नाही तर कायदेशीर तथ्यांवर आणि तर्कांवर चालते. सुशिक्षित लोकांनी, विशेषतः वकिलांनी कायद्याचा असा वापर करणं हे अधिक दुर्दैवी असल्याचंही कोर्टाने नमूद केलंय. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल आपल्याला सांगतो की नात्यात प्रामाणिकपणा हवा आणि कायद्याचा वापर हा न्यायासाठीच व्हायला हवा, सुडासाठी नाही. तुम्हाला काय वाटतं? संमतीने असलेल्या नात्यात नंतर बलात्काराचा गुन्हा दाखल करणं कितपत योग्य आहे आणि सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.